कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि शिवसेना कल्याण लोकसभा यांच्या वतीने अठरा ते पंचवीस वयोगटातील युवक युवतींसाठी मतदार नोंदणी आणि मोफत पॅन कार्ड वाटप कार्यक्रम. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून साकारलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघातील नवीन मतदार नोंदणी करणाऱ्या अठरा ते पंचवीस वयोगटातील युवक युवतींसाठी नवीन मतदार नोंदणी केल्यानंतर मोफत पॅन कार्ड पुरविणाऱ्या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. सदर योजनेचा प्रातिनिधिक स्वरूपात उद्घाटन सोहळा आज शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी कल्याण ग्रामीण विधानसभेचे कार्यतत्पर आमदार राजेश गोवर्धन मोरे यांच्या शुभ हस्ते डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या समोरील मतदार नोंदणी मंडपात शिवसेनेच्या अनेक महिला, पुरुष पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक आणि नगरसेविका तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेले युवक युवतींच्या उपस्थितीत पार पडले. कल्याण लोकसभा क्षेत्रातील सदरची मतदार नोंदणी करण्यासाठीची मोफत पॅन कार्ड पुरविणारी योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत दररोज सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत, संध्याकाळी पाच ते नऊ या वेळेत डोंबिवलीतील पूर्व आणि पश्चिम येथील खालील ठिकाणी सुरू राहणार आहे. सदर मतदार नोंदणीच्या ठिकाणी नवीन मतदार नोंदणी करणाऱ्या अठरा ते पंच पंचवीस वयोगटातील युवक युवतींसाठी नवीन नोंदणी करणे, नवीन पॅन कार्ड काढणे तसेच मतदार यादीत नाव असलेल्या मतदारांची यादीतील नाव, वय, जन्मतारीख, पत्ता व इतर गोष्टींमध्ये बदल करण्यासाठी येणाऱ्या नागरिक बंधू भगिनींना खालील दिलेली कागदपत्रे आपल्यासोबत आणावीत. आपले नाव मतदार यादीत यावे यासाठी नव तरुण तरुणींनी या उपक्रमाचा लाभ घेऊन आपले नाव नोंदणी करून घ्यावे. तसेच मतदार यादीत नावे असल्याची मतदाराची आवश्यक असणारी दुरुस्ती या योजनेअंतर्गत करून असणाऱ्याचे आवाहन शिवसेनेकडून करण्यात आले. तसेच नवीन मतदार नोंदणी करणे तसेच मतदार यादीमध्ये असलेल्या नावांमध्ये सुधारणा करणे आणि मतदार नोंदणी करण्यासाठी आलेल्या युवक युवतींसाठी मोफत पॅन कार्ड पुरवण्याच्या योजनेचा शुभारंभ आज आमदार राजेश गोवर्धन मोरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. त्या शुभप्रसंगी शिवसेनेचे युवासेना जिल्हाध्यक्ष जितेन पाटील, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शिवसेना जिल्हा सचिव नरेश पाटील, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक आणि शिवसेना विभाग प्रमुख मनोहर बामा पाटील, डोंबिवली शहर सचिव संतोष चव्हाण, नगरसेवक आणि उपशहर प्रमुख जनार्दन म्हात्रे, कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक ओम लोके, स्वातीताई हिरवे, डोंबिवली पूर्व महिला आघाडी शहर प्रमुख, डोंबिवली महिला आघाडी प्रमुख केतकीताई पवार, उपशहर प्रमुख श्री गजानन व्यापारी, उपशहर प्रमुख श्री दिनेश शिवलकर, उपशहर प्रमुख गोवर्धन उर्फ बाळाशेठ म्हात्रे, उपशहर प्रमुख सुदाम जाधव, उपतालुका प्रमुख राहुल गणफुले, युवा सेना शहर अध्यक्ष सागर जेदे, विभाग प्रमुख संदेश पाटील, अमोल पाटील, विभाग प्रमुख शिवराम हळदणकर, विभाग प्रमुख हरीश भोईर, शाखा प्रमुख रोहन मोरे, सहकार्यालय प्रमुख बालन मोरे, शिवसैनिक शाखा प्रमुख रोहन मोरे, सहकार्यालय प्रमुख बालन मोरे, शिवसैनिक सुनील पवार, ज्येष्ठ शिवसैनिक लक्ष्मण बाबूराव महांगडे, शिवसैनिक राजन नारायण कोरगावकर, शिवसैनिक सुनील मालनकर, उपशहर संघटक संतोष तळाशिलकर, संजय पावशे, अंकित जाधव, प्रमिलाताई जाधव, महिला आघाडी उपशहर प्रमुख खासदार कार्यालयाचे प्रकाश शांताराम माने तसेच अनेक महिला, पुरुष पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक युवक युवती, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभा शिवसेना यांच्या वतीने आजपासून नवतरुणांना, ज्यांचं वय अठरा वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्यांची मतदार नोंदणी, म्हणजे त्यांना जो लोकशाहीने दिलेला मतदानाचा हक्क आहे तो त्यांचं नाव नोंदणीसाठी या डोंबिवली शहरामध्ये पाच ठिकाणी ही अशी केंद्र उभी केलेली आहे. मतदार नोंदणीसह त्यांचं पॅन कार्ड, जर त्यांना पॅन कार्ड काढायचं असेल तर ते पॅन कार्ड सुद्धा इथे काढून मिळेल. त्यासाठी फॉर्म आणि मोफत आहे, हे फॉर्म वितरण करण्यात येणार आहे, त्यांच्याकडून भरून घेतले जाणार आहे. त्यासाठी काही कागदपत्रांची आहे ती आम्ही देऊच तुम्हाला, काय काय पेपर्स लागतील. आणि अशा पाच केंद्रात नवीन तरुण मुलांनी आपलं नाव या मतदार यादीत नोंदवायचं आहे. लक्षात ठेवा, माननीय खासदार हे तरुण तडफदार तुमच्यातलेच खासदार आहे आणि तुमच्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिली आहे, त्याचा आपण अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
शिवसेना.